तर हे जास्त काय आम्ही काय खाल्ले नाही, काल होता उपवास, हां, मग ते ठेवले बनवून, कारण येत नाही दररोज मच्छी.
उपास होता शनिवार ना.
सध्या झाडावर पिकलेला पपया काढलाय, लय मोठा पपया आहे.
अरे पोकळ्या ते नेलं ना त्या जितूच्या काढून ती नेते बुवा नाही खात.
जवळजवळ 2 तास काम करून आपलं एवढं काम झालंय.
हा.
हे टिल्लू, तू कुठं आलास इथे? तुझा तिकडे, तुकडे येऊन काम करताय करताव नाही ना. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कोकणातल्या गावी आहे. गावी आल्यानंतर खास करून जे काम आमचं करायचं होतं ते काम आज होणार आहे. ते म्हणजे आमचं हे जुनं घर आहे. 30 वर्ष झाली, 30 वर्ष म्हणजे 29 वर्ष पूर्ण झालेले जातं, 30 वर्ष आहे ते होईल त्या एप्रिलमध्ये. तर त्यानंतर आम्ही आता आमच्या घराचं रिपेअरिंगचं काम करतो आहे. आमचं हे घर काकांचं आमचं असं दोघांचं मिळून आहे. काका जास्त करून गावी नाहीत, ते असतात मुंबईला. तर आम्ही येऊन जाऊन असतो गावी. तर आमच्या घराचं हे पूर्ण ॲक्च्युली घराचंच रिपेअरिंग करायचं होतं. त्यांनी त्यांच्या घराचं ऑलरेडी त्या साईडचं रिपेअरिंग केलेलं काम सुरू आणि आमचं आहे ते पेंडिंग होतं. तर ते आता करायचं आहे आम्हाला. फक्त भिंती वगैरे आम्हाला थोड्याशा सुधारायच्या आहेत आणि बाकी थोडंसं खाली जे जमीन आहे त्या जमिनीला पण आम्ही बघू कदाचित लादी मारायचं काम करू. बाहेर ऑलमोस्ट स्ट्रक्चर सगळं सेम राहणार आहे, काहीच बदलणार, फक्त भिंती ज्या आमच्या मापाच्या आहेत ना त्या करणार आहोत. त्यासाठी इकडे आम्ही तयारी केली आहे. हे आमचा जुना झारा त्याला जरा सजवले आणि इकडे ही विटा आणलेली. तर ती आम्ही आलेलो मागे बघा वर्षाने, मी त्या टायमाला हे सगळं काम आम्ही करून गेलेलो आणि मेस्त्री पण ठरवून गेलो. तर मेस्त्री आमच्या गावाकडचेच आहेत, आप्पा मेस्त्री केळशीचे. तर त्यांनी आमच्या गावात आजूबाजूला भरपूरशी घरं घेतलीत बांधायला, कारण हा सीझन असतो गावाकडे घरं बांधायचा हा सीझन आहे. म्हणजे रिपेअरिंग कोण काय असतं ते करून घेतं, कारण पाणी असतं. एप्रिलपासून पाण्याची थोडी टंचाई होते, त्यामुळे अगोदर कामं करून घेतात सगळी. तर आमच्या पण घराच्या आता भिंती आहेत ते काढायला सुरुवात करणार आज. तर आमच्या घराचं जवळजवळ 30 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आमच्या सगळ्या लहानपणीच्या आठवणी, कारण आमचा जन्म हे घर बांधतानाच आमच्या लहानपणीच्या आठवणी, त्यानंतर बांधल्यानंतर आम्ही ते राहायला आलो, सगळ्या गोष्टी आमची ती मेमरी आहेत. त्याच्यामुळे ह्या घराशी वेगळेच आमचे ऋणानुबंध आहेत. आम्ही जरी कधी शहरात गेलो तरी आमच्या ह्या घराची खास अशी फ्रेम आहे ना आपल्या घरामध्ये पण लावलेली आहे. आपले सबस्क्रायबर दादा त्यांनी आपल्याला दिलेली, सावंत दादा आहेत, विकास सावंत दादा, त्यांनी thank you so much दादा, ती फ्रेमच्या निमित्ताने आपलं घर आपल्या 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 आठवणीत कायम राहिलं असं. तर आत्ता आम्ही काय करतो आहे, हे ही जी खाली जमीन आहे तर इकडे पण लादी लावणार होतो, पण बघूया कसं काय. आता हे स्ट्रक्चर थोडंसं वेगळं होईल असं होईल, कारण आम्ही त्यांना म्हटलं आपण एकत्रच करूया, पण ते म्हटलं की तुम्ही तुमचं करून घ्या, कारण काय प्रत्येकाला टायमिंग पाठीपुढे असतो ना, कारण सुट्ट्या नसतात सगळ्यांना. तर आम्ही आता काय करतो आहे, ही जी जमीन आहे ती आम्ही इकडे कदाचित लादी लावू आणि इकडे आमचं जे या साईडला बघाल ना ते पूर्ण अशी भिंत आहे, इकडे मातीची भिंत आहे मापांची, हे बघा अशी. तर हे आम्हाला करायचं आहे, काढायचं आहे. इकडचं कदाचित काढून नंतरची गोष्ट बघू, पण इकडची तर काढायचीच आहे. इकडे आमची टेप होती नाही पहिली, इकडे आई आहे बघा, तर आज सुरुवाती
हो. आज भीतीची आमच्या हा इथं लाईटीचा इथं टीप होती ना इथं, हा लाईटीचा बोर्ड आहे तो आता काय कर
आमचे वडदकर बाबा आहेत.
असू दे, असू दे.
सकाळ सकाळ पहिले आम्ही देवाची भक्ती वगैरे केली. लवकर उठलो आम्ही. आम्ही उठलो किती असं आहे, 5:30ला ना.
हो
आईने उठून जेवण वगैरे केलं आहे आणि नंतर मग म्हटलं चला आता काम करूया सगळं. आणि खास करून देवाला <laughs> इकडे आम्ही नारळ दिला, म्हटलं काम एकदम व्यवस्थित होते. गणपती बाप्पा मोरया. तर ह्या भिंती सगळ्या काढायच्या आहेत, ही खिडकी पण काढायची आहे, बघूया कशी निघते ती. आणि आमचे वडदकर बाबा आलेत. अजून कोण आले ते येणार?
तर आपल्या गणपती बाबा
गणपती बाबा आहेत आमचे. सो त्यांना बोलवलेले आहे. गावातले असे गडी असतात, मेस्त्री का नंतर येतात काम करायला, पण भिंती काढायचं काम आपण करणार आहोत. तर हे आणि हा कपाट जो आमचा आहे तो पण बाहेर काढायचा आहे, जुना झाला आहे आपण. तर जरा घर आमचं असं मोकळं मोकळं करायचं आहे. असं आमचं घर, हा हॉल, वटाण बोलतात गावाला, वटाण.
हा टेबल बिबल आता हा बांधला
आणि वरती अशी आहेत लाकडाची पूर्ण, लय जुनं आहे, सागवानाचं सगळं काम आहे. गावाकडे तर काय काय घरं 50-50 100-100 वर्ष टिकतात. तर आमच्या हे जास्त घर एकदम पण जुनं नाही, 30 वर्षाचं आहे. 30 वर्ष झाले असेल नाही, 1 एप्रिल 1994मध्ये बांधलं आहे, म्हणजे उद्घाटन झाला.
हो
या बाबा, अशी ओटी, हा धक्का बिक्का असाच ठेवणार आहे, काय नाही करणार मी इकडे. हे स्ट्रक्चर सगळं सेम राहणार आहे.
हा कपाट आणि बाहेर काढता ना.
अशा घरं बांधायची पद्धत होती ना 30 वर्षापूर्वी, तेव्हा त्या टायमाला आमचं घर <laughs> एकदम पक्कं होतं.
आता कपाट बिकट आता त्या
ह्या अशा म्हणजे आमच्या आजूबाजूच्या एरियामध्ये आमचं घर तेव्हा पक्कं सगळ्यात होतं एकदम.
मग अळगण होतं बाया ना लाईट इथं
पण नंतर तसं सिस्टम चेंज झाली, तर दीडका डबल असे बांधतात वरती. तर आमचं काय असं अजून काय प्लॅनिंग नाही आहे, नेक्स्ट टाईम बघू कधीतरी. पण सध्या मी रिपेअरिंग करतोय.
त्या हवा
तर आमची घराची पूर्ण <clears throat> आमचे दरवाजे, हे कार्विंगचे दरवाजे खास करून हाताने केलेले आहेत. आता मशीनने येतात, हे हाताने केलेले आहेत मिस्त्र्यांनी. हे बघा,
लाईटीचा बा बटन बंद करू
हो.
कलर वगैरे करून असा. आणि ही डिझाईन, ही फ्रेम आहे, ही पण सगळं असंच ठेवणार आहे, काय नाही बदलणार आहे.
नाही बा, सूचना बंद करू, सूचना बंद करू.
हे पूर्ण सागाचं आहे, आईनाच आहे, आईन, आईन का काहीतरी बोलले, आईन.
हो, मेन स्विच बंद कर.
हे कसलं आहे? सागाचं आहे ना हे?
हो हो, शिवणीच आहे, शिवणीच आहे.
आणि हे शिवणीचं आहे. हे दरवाजे आहेत ना ते शिवणीचे आहेत.
नाही ते चालू.
बंद करायचं
असं आहे सगळं. सावकाश. तिथं खाली मला वाटतं हे असेल खांब आहे एक ना.
खाम आहे.
खांब आहे हो, ला आहे चिऱ्याचा खांब आहे, फली मारलेली आहे.
हा हा वरचा हलताय.
आधी ह्याला आहे ना, थांबा ह्याला ओके पाहिजे, ह्याला काढूया आधी.
वरचा हा हलताय.
हां, इथं आमची जुनी मधली भिंत पार्टिशनवाली होती बघा, माप असतात आतमध्ये, त्याच्यावरती गिलावा केलेला असतो. थोडं वडू काय सपोर्टला दिलेला लाकूड काढला पहिला सगळ्यात पहिला. बाबा पाय साईडला करा यांचा लागत.
हाय माले बाई हाय ना.
हो हो, त्या
आता काढाय बरा पडेल ना. ते पहिल्यांदा वरचा हवा आहे ना, ह्याला काढाय प्लास्टर काढायचं आहे.
प्लास्टरच काढायला लागेल.
लय जुने आहे तो काम. हे आता आम्ही पनवेलला बनवलेले स्टूल आहेत. <laughs> येताना घेऊन आलो मस्त. आमचं काम झालं ना गॅलरीचं, तेव्हा एक्स्ट्रा बनवलेले ते कामाला यायचं पैती बांधायच्या टायमाला घरात कुठे पण कामाला लागतात ना हे. अक्की निघालं तर अक्का काढूया का? नाही ना अक्का मापा निया बरी पडतील ना, नाही तर अक्की काढून निया भेटतील चांगल्या.
हो.
घर बांधायला आणि भिंती बांधायला किती टाइम लागतो? दिवस लागतो, दिवस दिवस लागतात, महिने लागतात, पण तोडताना किती टाइम लागतो? 5-7 मिनिटात, 10 मिनिटात होऊन जातं. आता ही भिंत बघा, आमची छोटी मधली भिंत 15-20 मिनिटात झाली बाबा नाही काढून.
हा.
आता इकडे हे वरचा आम्ही कुंडा असतो ना, कुंडा भाताचा, त्याचा गिलावा केलेला, कुंडा आणि माती मिक्स करून त्या टायमाला. तुम्हाला दाखवतो कुठे आहे तो बाबा. हा बघा, ह्याच्यामध्ये कुंडा असतो भाताचा, हे बघा कुंडा आणि माती असं मिक्स करून गावच्या ठिकाणी असं त्या टायमाला आम्ही असं घर बांधलेलं, म्हणजे त्याचा गिलावा केलेला. अशी सिस्टम होती त्या टायमाला. सगळ्यांच्या घराला नाही केलेले, बऱ्याच जणांच्या घरात, आमच्या समोरच्या, आमच्या शेजारी दीपक भाई आहे त्याच्या घरी असे काही नेमकीच आमच्या खालचं मूळ घर आहे तिथे असं केलेलं होतं.
काय काय लोक अगोदर अशी नाही करायची कुंडा कुसळ टाकून माती
काय काय लोक हो कुंडा लावायची आणि मातीमध्ये,
गिलाव म्हणजे प्लास्टर.
हो हा प्लास्टर, हो
मातीमध्ये
बाबा बघा सांगतात गिलावा म्हणजे प्लास्टर, हे बघा असं. आणि हे खांब फक्त आमचे असे होते विटांचे, बाकी हे सगळे मापाचंच आहे. मला वाटलं का आम्ही गावाला यायच्या अगोदर आई हे काम करून घेईल, पण कसा गडी नसतात, मिस्त्री नसतात म्हणून ते लांबलं. आणि मग त्यानिमित्ताने आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून एक मेमरी पण राहतील की कारखान्याचं कसं काय आपण केलं होतं.
मिस्त्री हवं.
जवळजवळ 2 तास काम करून आपलं एवढं काम झालं आहे. वरचा प्लास्टर असतो मातीचा तो काढलेला आहे आणि आता इकडे थोडा थोडा झाला, अजून काढायचा तिकडे त्या साईडला. आणि आता अरे हा कुठं आला इथं टिल्लू,
हा. हा.
ए टिल्लू तू कुठं आलास इथे? तुझा तिकडे, तू येऊ नका काम करता रे, इथे बस तू. टी टाइम आई, चाय प्या रे, चाय पिया. गरम आहे, कडतावणी ना.
मांजर ये मांजर पदुडी बघा, मांजर बोलतो.
पोरा कोण टाकला का हात?
आई काय बेस ना. चला आम्ही चाललो आहे आमच्या रोडवरती. तिकडे काल आम्ही सिमेंटचा ऑर्डर द्या गेलेलो, सिमेंट आलं आहे आणि कडापे आले थोडे, तर ते कसं बांधकाम करायच्या टायमालाच मागवतात, ते आणायला चाललं आहे. जरा उतरून ठेवायचं आहे, संध्याकाळी कडी आणतील मग. लय हेवी असतात ते सिमेंटच्या गोणी, 50 किलोच्या वर वजन असेल. मग किती 50 किलोची कोण असते ना ती?
50
50 किलोची कोण आहे. असे सगळ्यांच्या घराची कामं चालू आहेत बघा. असे चिरे बिरे आणलेले असतात, रेती खडी बिडी, हा सगळा माल आला इथं. खूप बरं आहे. माहीत नाही उद्याला काय अवस्था होणार आहे. त्या सगळा काढताना आमचा एक तास गेला. कसले जोड आहेत हे मार्बल धडीचे काय काय हे कडापे, थोडे झाड आहेत बघा, 100 किलोच्या वर असेल एक, आणि सिमेंट 50 किलोची. आता इथनं न्यायची मोठी मेहनत आहे, ते आता बघू नंतर. पहिला उतरून ठेवला सगळा.
घरी करा.
झाडावर पिकलेला पोपया काढलाय, लय मोठा पोपया बघा, फुटला काढताना बघा. ह्या टायमाला पपई वगैरे जाम झालेले असतात, थोडे कच्चे पीक असतात तिथले मस्त लागतात. लय मोठा पपया आहे.
अरे पोकळ्या ठेवता नेलं ना त्या जितूच्या काढून ती नेते बुवा नाही खात.
ठीक आहे.
मी बोला बुवा आम्हाला पण द्या.
आम्ही एक काल काढला.
का बघा बघू कसं आहे. आजकाल जमाना उलटा झाला, बिना बियाचे पपई येतात.
हा हा
हा म्हणजे गोड असेल. पडला ना तो वर ना ढेबारला झाला तो.
हं. बा तुम्ही खाता ना
हे घेणार
बंद.
गोड आहे एकदम, एकदम गोड आहे.
हा गोड मग तुम्हाला तर थोडासा
बिया काढा पाहिजे ना, गोड आहे ना. दुपारचे आता बरोबर 1:15 झालेले आहेत आणि हा टायमिंग असतो दुपारी जेवणाचा. तर आता सगळेजण गेलेले आहेत घरी, खास करून आमचे शेजारीच आहेत ते बाबा आहे आणि ते आई आहेत, त्यांना आम्ही बोलवलेलं. खास करून गावाला असंच काम करतात एकमेकांना, ते आले की आम्ही त्यांना जाणार त्यांच्या कामासाठी किंवा मजुरी असते असं, पायऱ्या बोलतात त्याला, पायऱ्यावर. तर आता दुपारच्या वेळ आईने जेवण केलेलं. सकाळी खूप लवकर उठून आम्ही आईने सगळी तयारी केली, कारण नंतर आपल्याला टाईम मिळणार नव्हता म्हणून हे माहिती होतं आम्हाला. आमची गोंधळ मांडीला दोन दोन तिकडे आईने वाढलं जेवायला त्यांना, तरी पण खात नाहीत ते. पोट भरलेलं असलं की असंच असतं त्यांचं.
त्यांना काय काव काव आम्ही असं होते अरे तुम्हाला
<laughs> दुपारपर्यंत बरोबर काम झालं ना आपलं.
हो.
आणि सामान जो आलाय तो आणायचा कधी आपण?
आता संध्याकाळी ते गडी करा आहे ना आणायला.
हां, अशा प्रकारचं काम गावाकडे असतं आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या गोष्टी पण शेअर करतो, जेणेकरून तुम्हाला पण ते समजेल की काय कसं काय.
चल.
तर इकडे आता आईने हे काल आणलेले नाही, काल आणलेले.
कालची होती.
तर हे जास्त काय आम्ही काय खाल्ले नाही, काल होता उपवास.
उपास होता शनिवार ना.
हां, मग ते ठेवले पण म्हणून, कारण येत नाही दररोज मच्छी सध्या. तर मग आज म्हटलं टाईम भेटणार नाही, मग करून घेऊया.
हो.
आणि सकाळी उठून मग काय भाकरी, भात आणि डाळ.
भाकरी भात ना घातले.
हां, ते या जेवायला. संध्याकाळचा वारा आजकाल लय सुटायला लागलाय. आजकाल गावाला कधी पण वारा सुटतो नाही. इकडे बघ मापा, आणि आम्ही माती इकडे टाकायला सुरुवात केली. खेपा मारला दुपारपर्यंत आणि आता जरा एवढं आतापर्यंत एवढं काम झालेलं आहे दुपारपर्यंत. गोयली आता फाट्यांची सोय सगळी करतात आता. जशी जशी उन्हाळा तर सुरू होईल ना तशी लोक इकडे. ह्याला काय बोलतात? पाता ना, ह्याला काय बोलतात?
सारखं हा पाता नाही बा.
पाता ना, मग पाता लावतात ना अशी
हा हो हो, ती लाईन वावलीवर वावलीवर काम करतात.
लाईन वावली करता. आई होतो असा इथं. हा बघा असं काम करायचे.
अशी वाहून लावतात एकामेकाशी एकामेकाशी.
अशी पाहिजे वावल, अशी वावल लावावं लागतं. आता हे इटा पण आणताना अशीच वावल लावलेली आहे. सगळे मजूर करतात आणि अशी वावल लावतात आणि असं घेऊन जायचं नाही. अर्धी फुटतात ही मापा. मापा म्हणजे विटासारखी असतात ती, फक्त विटा ही भाजलेली आणि मापा बिना भाजलेली. हे आमच्या शेतामधलीच आहेत, आमच्या शेत आहे ना खाली तिकडची त्या टायमाला काढलेली. तारा आहे का भरती आता? तारा असेल ना. आता अमुषा गेली म्हणजे आता समायल खेकड्या बिकड्यान जायचा.
आता समय.
पण सध्या आमच्या घरात काम आहे, त्याच्यामुळे काय आम्हाला फुरसत नाही लवकर 10-15 दिवस. आलेलो आहे देवारेमध्ये, काम होतं ते करण्यासाठी आणि आता चाललोय घरी. घरी जातानाचा हा नजारा कसला वाटतंय ना भारी. सूर्यास्त होत आलाय, पण हे जे दृश्य आहेत ना गावाकडचे किती मस्त वाटतात. थंडगार वातावरण. संध्याकाळी 5-5:30 वाजले की थंडी पडायला, गारठा पडायला सुरुवात होते. आणि हा नजारा विहंगम. देवारेमध्ये काम पटवलंय आणि चाललोय घरी. केळशी उत्तमर गाडी भेटली आम्हाला इकडे चिंचगडच्या इकडे. हा टायमिंग आहे तिचा 6:30 6:45च्या टायमाला इकडे येते.
आणि आम्हाला भेटले अखिलेश दादा, मांदिवलीवाले, ST प्रेमी.
हॅलो.
<laughs>
खरंच खूप योगायोग आहे ना, म्हणजे गावात भेटणं म्हणजे तर खूपच योगायोग आहे.
योगा आणि ह्या टायमाला सूर्यास्त होतो एका साईडला आणि थंडगार वातावरण गावाकडचं, मस्त वाटतंय.
या टायमाला हो, आणि ते पण हा, मस्त वाटतं, मस्त वाटतं.
बऱ्याच दिवसांनी भेटलो आम्ही, गावाकडे आलो की भेट होते आमची. आलेलो आहे घरी आणि वाजलेत बरोबर आता 7:30 वाजून गेलेत बघा, 7:45 वाजायला आलेत. आल्यानंतर जरा घरातली सगळी कामं होती ती आटोपली. आता इकडे आईने विस्तव पेटवले, किती आज उशीर सगळं त्यांना विस्तव पेटवले, नाही तर आमची <laughs> विस्तव 6 वाजेपर्यंत पेटते, 6 6:30पर्यंत. म्हणून ही दोघा बसलीत बघा धनाशी पाणी तापायला. आज दिवसभरात भरपूर सारी कामं झालीत. मेन म्हणजे आमची भिंत आहेत 3-4 भिंती काढल्या ना भिंती, 3-4 भिंती काढल्या एकूण आम्ही.
हो, चार माणसे.
त्या काढून परत तिथली माती सगळी घेऊन गेलो तिकडे वरती. गावामध्ये एकदम सन्नाटा, जास्त आवाज नाहीत. आता मस्त फ्रेश हो आणि नंतर आज लवकर झोपायचं आम्हाला. तर मंडळी, खास करून तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की आम्ही आमच्या घराचं रिनोव्हेशन करतोय. नवीन घर आहे ते जरा आमचं घर आहे ते जरा रिनोव्हेट करतोय. खास करून जुनं झालं आहे, 30 वर्ष झाली. हे घर आमच्या बाबांनी बांधलेलं जवळजवळ एक 30 वर्षापूर्वी. बाबांची त्यावेळेसची काही इन्कम असेल त्या हिशोबाने बांधलेलं. बाबांचं खरं एक स्वप्न होतं की आपलं एक घर असावं हक्काचं, आणि त्यांचं अजून एक स्वप्न होतं की आपल्या मुंबईतसुद्धा घर असावं. परंतु त्यावेळेस त्यांनी ते घर घेतलं नाही आणि गावाकडे ते घर सुधारलं. पण त्यानंतर मग आपली त्याची पुढची पिढी काहीतरी कर्तृत्वावरती स्वतःचं काहीतरी निर्माण करते आणि त्यानंतर मग ह्या सगळ्या गोष्टी करते. तर त्यातलंच आम्ही भाग आहोत की आम्हाला त्यांचे आशीर्वाद बाबांचे आहेत किंवा थोड्या मोठ्यांचे आशीर्वाद आहेत, त्यांच्या आशीर्वादानेच आम्ही आता इथपर्यंत ह्या काही गोष्टी केल्या, त्या प्रगती केलेली आहे. आणि आमच्या गावाकडचं हे घर बऱ्याच जणांना वाटत असेल की तुम्ही तुमच्या मामींचं घर पहिलं केलं आणि तुमचं घर नंतर ठेवलं, की आमचं घर हे आम्हाला ॲक्च्युली पूर्णच बांधायचं होतं नवीन. अशा कंडिशनमध्ये झालं आहे, म्हणजे करू शकतो, कारण एवढ्या कंडिशनची लोकं 30 वर्षानंतर लोकं घरी नवीनच बांधतात. पण आमच्या काकांचं आमचं घर असल्यामुळे ते आम्ही एकत्र बांधू तेव्हा कधी ते पूर्ण होईल, त्याच्यामुळे ते त्या गोष्टी बघाव्या लागतात. कारण गावाकडे सर्रास अशी एकत्र कुटुंब पद्धती तेव्हा पहिले लोकं राहायची, ती घरं अशीच राहतात साईडला, नंतर लोकं सेपरेट सेपरेट घरं बांधायला लागली, ती सिंगल सिंगल, म्हणजे कुटुंब वाढतं तेव्हा. पण जुनी घरं तशीच राहतात पडून. मग आम्ही आमचं घर आहे ते तसंच ठेवलं आहे, त्यालाच आम्ही थोडं मोठं रिपेअरिंग करणार, कारण त्यावेळेस बांधलेलं बाबांनी ज्या त्यांच्या युक्तीप्रमाणे बांधलेलं ते, आणि आता आमचं घर आम्ही थोडंसं रेनोव्हेशन करतो आहे, गावी येत असतो जात असतो, त्यामुळे ते होऊन जाईल. आणि आम्हाला ठीक आहे, आम्हाला तेवढ्यापुरतं राहण्यासाठी. आणि आतापर्यंत ज्या काही गोष्टी आम्ही केलेल्या आहेत तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी तुम्हाला अपडेट दिलेल्या आहेत, तर आपले जे लोकं आपल्याला जाणतात ते बरोबर समजतात की आम्ही काय आहोत आणि कसे आहोत आणि कसे रिअल आहोत. काही मंडळी असतात जे वेगवेगळे मतं मांडतात किंवा काही आपल्याबद्दल त्यांचा वेगळा दृष्टिकोन असू शकतो, तर ते आपण काय बदलू शकत नाही ना. एखाद्या व्यक्तीबद्दलचं मत आपण नाही ठरवू शकत ना की काय आहे.
प्रत्येकजण प्रत्येक असं एखाद्या व्यक्तीबद्दलचं मत वेगळं असू शकतं. त्याच्यामुळे जर तुम्हाला असं काही मार्केटमध्ये दिसत असेल काय असं तसं, ते त्यांची मतं असतात. तुम्ही काय आहात, तुम्ही आम्हाला काय समजता आहात, हे तुम्ही आम्हाला ओळखाल तरच तुम्हाला समजेल ना. जे आपल्याला गेल्या काही 5 वर्षापासून भेटलेच नाहीत, परंतु आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कनेक्टेड आहेत आणि आम्हाला जाणतात. आम्ही ॲज अ एक व्यक्ती म्हणून की आमचं एक कुटुंब म्हणून, आम्ही फॅमिली म्हणून काय आहोत हे त्यांना माहिती आहे. त्यांना वेगळं काही सांगायची गरज नाही. पण अशा काही बघितल्यानंतर त्यांना पण थोडेसे चीड येते, राग येत असेल, साहजिकच आहे. आम्हाला सुद्धा ह्या गोष्टी कळल्यानंतर जेव्हा आम्हाला ह्या गोष्टी नाही पटत, पण काही गोष्टी अशा असतात की आपल्या हातामध्ये नसतात, तर ती व्यक्ती जसं ठरवतात तसं त्यांच्या मनात त्यांचे संस्कार असू शकतात, विचार असू शकतात. पण आपण काय आहोत ते आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे आपल्याला चांगले समजतात ते आपले व्यक्ती आहेत. सो हेच एक एवढंसं सांगेन. आणि हा व्हिडिओ तुम्हाला अपडेट द्यायचा फक्त की मी गावाला खास करून या कामासाठी आलेलो आहे. तर काही दिवस राहीन, त्यानंतर मग गावाकडे खूप साऱ्या गोष्टी दाखवण्यासारख्या आहेत. माझी जन्मभूमी आहे गावची, म्हणजे माझा जन्मच गावी झालेला आहे, शिक्षण गावी झालेलं आहे. नंतर कामानिमित्त रोजगारासाठी तिकडे गेलो. मग तुम्हाला इकडचे भरपूर सारे व्हिडिओज बघायला मिळतील. इव्हन आम्ही शहरात पण जातो तेव्हा तिकडचे पण तुम्हाला व्हिडिओ दाखवत असतो. आणि आपले व्हिडिओ नुसते काय नुसते मौज मजा नसते किंवा खूप असा उधळपट्टी करत आणि काय, खूप सारे व्हिडिओ आपले इन्फॉर्मेटिव्ह आहेत, त्यातून लोकांना करमणूक होते. इव्हन लोकं त्या गोष्टी रिलेट करतात. म्हणजे आपले व्हिडिओ कसे काय झोंडेगिरी करणारे काय आपला असा स्वभाव नाही आहे आणि लोकं आम्हाला समजतात काय आहेत ते. आणि आमच्या गावाकडची माणसं आहेत ना, तर ती बरोबर आम्हाला ओळखतात, बरोबर काय आहेत ते. जे फक्त असं वरून वरून जे ओळखत असेल ते आम्हाला समजत नसतील तर ते त्यांचं मत आहे, आपण कोणाचं मत बदलू शकत नाही. हा एक तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट द्यायचा होता. तर गावाकडे सध्या आहे, तर तुम्हाला व्हिडिओ रेग्युलर व्हिडिओज जरी ना आणले, कारण गावाकडे बिझी आहे सध्या कामात मी, त्यानंतर फ्री झाल्यावरती तुम्हाला भरपूर सारे व्हिडिओज बघायला मिळतील. कारण आपले भरपूर जण कमेंट करत असतात, दादा तुम्हाला गावचे व्हिडिओ आम्हाला जास्त बघायला आवडतात, तर तुमची इच्छा ती पूर्ण होईल आणि बघायला मिळतीलच नक्कीच. सो हा व्हिडिओ इकडे थांबवत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you, bye.